रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग दोनशे छप्पन्न. देहबुद्धी वसे लोभ जया चित्ती, आपुले जाणती परावेजे. तयासी चालता पाहिजे सिदोरी, दुःख पावे करी असत्य तो. तुका म्हणे धर्म रक्षाया कारणे, छाया इच्छी उन्हे तापला तो. ज्याचे ठिकाणी देहाभिमान तसेच ज्याच्या चित्तात स्त्री द्रव्याविषयी लोभ आहे आणि जो हा आपला हा परका असा भेद पाहतो त्याला जन्ममृत्यूची वाटचाल करण्याकरिता आपल्याबरोबर पाप पुण्याची शिदोरी घ्यावी लागते. आणि जो मनुष्य पुनः पुनः अधर्म करतो त्यास अनंत दुःखे प्राप्त होतात. तुकाराम महाराज म्हणतात, उन्हाने तापलेला मनुष्य जशी छायेची इच्छा करतो त्याप्रमाणे जन्म मृत्यूचे दुःख निवारण होण्याकरिता धर्माचे रक्षण करा आणि तुम्ही स्वतः धर्माचरण करा. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.